मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय चांगली माहिती आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना फेब्रुवारी महिन्याच्या पैशाची प्रतीक्षा लागलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता कोणत्या तारखेला बँक खात्यामध्ये जमा होणार आहे याची महिला वाट पाहत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांची प्रतीक्षा आता समाप्त झालेली आहे. आता फेब्रुवारी महिन्याच्या पैशाकरिता महिलांना वाट पाहावी लागणार नाही. आणि अशी सुद्धा चर्चा सुरू आहे की काही जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता कोणत्या जिल्ह्यांमध्ये वितरित करण्यात आलेला आहे, कोणत्या महिलांच्या बँक खात्यामध्ये 8व्या हप्त्याचे पैसे जमा झालेले आहे, हे सविस्तर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्याप पैसे मिळालेले नाही, तर या महिलांना फेब्रुवारी महिन्यामध्ये पैसे मिळणार आहे का, याविषयी काय माहिती आहे हे सुद्धा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचे पैसे 2100 रुपये प्रमाणे मिळत आहे का? फेब्रुवारी महिन्याचे पैसे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे की यामधून काही महिला वगळण्यात येणार आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, काही जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 8व्या हप्त्याचे पैशाचे वितरण झालेले आहे अशी चर्चा सुरू झालेली आहे. परंतु खरी माहिती अशी आहे की कोणत्याही जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता अद्याप तरी वितरित करण्यात आलेला नाही आणि कोणत्याही महिलांच्या बँक खात्यामध्ये 8व्या हप्त्याचे पैसे जमा झालेले नाही. परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी म्हटल्याप्रमाणे 8 दिवसाच्या आत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे असे उपमुख्यमंत्र्यांनी म्हटले होते. तर 20 ते 25 तारखेच्या दरम्यान कोणत्याही दिवशी तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता जमा करण्यात येऊ शकतो. म्हणजेच आजपासून वितरणाची सुरुवात होऊ शकते. आजपासून कोणत्याही वेळी तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊ शकतात आणि तसा मेसेजसुद्धा तुमच्या मोबाईलवर तुम्हाला पाहायला मिळेल. परंतु हा मेसेज तुम्ही आपल्या बँक खात्याला जो मोबाईल नंबर जोडलेला आहे त्याच मोबाईल नंबरवर तुम्हाला हा मेसेज पाहायला मिळेल. त्याकरिता तुमचा मोबाईल नंबर आधार लिंक असणे आवश्यक आहे आणि बँक खात्यालासुद्धा आधार लिंक असणे आवश्यक आहे. आता मागच्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून काही महिलांनी अर्ज केलेले आहे, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे त्यांना पैसे मिळालेले नाही. तर त्याचे एक कारण असे सुद्धा आहे की ज्या महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नाही त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अद्याप पैसे मिळालेले नाही त्यांनी अवश्य आपल्या बँक खात्याला आधार लिंक आहे की नाही हे तपासून घ्यायचे आहे. तुमच्या बँक खात्याला जर आधार लिंक असेल आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे तुम्ही जर अर्ज भरलेले असतील, अर्ज अप्रूव्ह झालेले असेल तर नक्कीच फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान ज्या महिलांनी अर्ज केलेले असतील आणि अद्याप पैसे मिळालेले नाही, तर जुलै ते ऑगस्टच्या दरम्यान जे अर्ज केलेले आहे, अर्ज अप्रूव्ह आहे, निकषाप्रमाणे आहे, तर अशा सर्व महिलांना फेब्रुवारी महिन्यामध्ये नक्कीच पैसे मिळणार आहे. परंतु ज्या महिलांचे अर्ज निकषाप्रमाणे नसतील अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सरकारने गरीब कुटुंबातील महिलांना आधार देण्याकरिता सुरू केलेली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ गरीब कुटुंबातील महिलांनाच मिळाला पाहिजे, याकरिता सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू केलेली आहे. आता ही पडताळणी होत असताना ज्या ज्या महिलांचे अर्ज यामध्ये अपात्र आढळतील अशा महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे थांबविण्यात येणार आहे. परंतु जोपर्यंत तुमच्या अर्जाची पडताळणी होत नाही तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जर तुम्हाला पैसे आलेले आहे तर फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार आहे. परंतु ज्या महिलेचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे अर्ज भरलेले आहे अशा सर्व महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे सुरूच राहणार आहे. अद्याप जरी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले नसतील, परंतु निकषाप्रमाणे जर तुम्ही अर्ज भरलेले आहे, अर्ज अप्रूव्ह आहे, तर नक्कीच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. निकष पात्र असलेल्या कोणत्याही महिलेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार नाही. सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र आहे अशा कोणत्याही महिलेचे योजनेचे लाभ थांबविण्यात येणार नाही. परंतु ज्या महिला निकषामध्ये बसत नाही अशा महिलांचे मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात येणार आहे. गरजू आणि गरीब कुटुंबातील महिलांना जास्तीत जास्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देता यावा याकरिता सरकारने महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू केलेली आहे. आता या पडताळणीमध्ये ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची गरज नाही, म्हणजे ज्या महिलेचे उत्पन्न जास्त आहे, ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र नाही, अशा सर्व महिलांना पडताळणीमध्ये अपात्र करण्यात येणार आहे. ज्या खऱ्या महिला आहे, म्हणजे ज्यांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची पात्रता आहे, अशा महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ सुरू राहणार आहे. आणि ही पडताळणी झाल्यानंतर नियमबाह्य महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पुन्हा नवीन अर्जसुद्धा सुरू होऊ शकतात, जेणेकरून गरीब महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता यावा. आणि म्हणून सरकारने महिलांना आवाहनसुद्धा केलेले आहे की ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची गरज नाही, ज्या महिला नोकरीवर आहे, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात, ज्या महिलेचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, अशा महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा स्वतःहून लाभ सोडावा. आता ज्या महिलांना डिसेंबरचे किंवा जानेवारी महिन्याचे पैसे मिळालेले नाही, तर यापैकी ज्या महिलांचे अर्ज निकषाप्रमाणे पात्र असतील अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता आणि डिसेंबर व जानेवारी महिन्याचे राहिलेले पैसे हे फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. परंतु यामध्ये ज्या महिला निकषबाह्य असतील अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 8व्या हप्त्याचे पैसे येणार नाही. कारण सरकारची भूमिका स्पष्ट आहे की ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता पात्र आहे अशा महिलांचाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू ठेवण्यात येणार आहे. आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचे पैसे याची प्रतीक्षा महिलांना लागलेली आहे. तर आता मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता आजपासून कोणत्याही वेळी तुमच्या बँक खात्यात जमा करण्यात येऊ शकतो आणि म्हणून महिलांची प्रतीक्षा समाप्त झालेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या कोणत्याही महिलांना अजिबात चिंता करण्याची गरज नाही. आजपासून तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता कोणत्याही वेळी जमा होऊ शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही व्हिडिओमध्ये कमेंट करू शकता. येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्या प्रश्नाला उत्तर दिले जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते. पुढेही तुम्हाला येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर मिळावी याकरिता व्हिडिओला नक्कीच लाईक करा. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचे पैसे 2100 रुपये प्रमाणे मिळणार आहे का, याविषयी बरीच चर्चा सुरू झालेली आहे की फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जो आहे तो 2100 रुपये प्रमाणे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे, परंतु फेब्रुवारी महिन्याचे पैसे तुम्हाला 1500 प्रमाणेच मिळणार आहे, 2100 रुपये प्रमाणे मिळणार नाही. 2100 रुपयांचा हप्ता लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहे याविषयी महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी आधीच स्पष्ट केलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वाढीव हप्ता देण्याकरिता मार्चच्या अर्थसंकल्पामध्ये वाढीव तरतूद झाल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जाणार आहे. परंतु हा 2100 रुपयांचा हप्ता तुम्हाला मार्चमध्ये आर्थिक वाढीव तरतूद झाल्यानंतर एप्रिल महिन्यापासून दिला जाऊ शकतो. तर सध्या तरी तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे पैसे 2100 रुपयेप्रमाणे मिळणार नाही. फेब्रुवारीचा जो 8वा हप्ता आहे तो 1500 रुपयेप्रमाणेच लाडक्या बहिणींना मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.